आणि यानंतर आत्ताच्या घडाची सर्वात मोठी बातमी आपण पाहतोय, अजित पवार हे शिरूरमधून लढण्याची शक्यता आहे. भाजपकडील मतदारसंघ असूनही भाजपनं इथं इच्छुकांच्या मुलाखती घेतल्याच नाहीत. शिवसेना आणि भाजप युतीचं सरकार असतानाही हा मतदारसंघ भाजपकडेच होता. त्यामुळेच आता इतर मतदारसंघात इच्छुकांच्या मुलाखती घेतल्या, मात्र याच मतदारसंघात भाजपनं इच्छुकांच्या मुलाखती न घेतल्यानं या मतदारसंघातून अजित पवार हे निवडणूक लढवणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. काही दिवसांपूर्वीच आपण पाहतोय अजित पवारांनी बारामतीतून न लढण्याचे संकेत दिले होते. त्यानंतर आता शिरूरमधून अजित पवार लढतील अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. आणि यानंतर आत्ताच्या घडाची सर्वात मोठी बातमी आपण पाहतोय, अजित पवार हे शिरूरमधून लढण्याची शक्यता आहे. भाजपकडील मतदारसंघ असूनही भाजपनं इथं इच्छुकांच्या मुलाखती घेतल्याच नाहीत. शिवसेना आणि भाजप युतीचं सरकार असतानाही हा मतदारसंघ भाजपकडेच होता. त्यामुळेच आता इतर मतदारसंघात इच्छुकांच्या मुलाखती घेतल्या, मात्र याच मतदारसंघात भाजपनं इच्छुकांच्या मुलाखती न घेतल्यानं या मतदारसंघातून अजित पवार हे निवडणूक लढवणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. काही दिवसांपूर्वीच आपण पाहतोय अजित पवारांनी बारामतीतून न लढण्याचे संकेत दिले होते. त्यानंतर आता शिरूरमधून अजित पवार लढतील अशी माहिती सूत्रांनी दिली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.